सांगतात, देशाला जर विकसित भारत तयार करायचा असेल तर आपल्याला भारताची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येचा 50% हिस्सा असलेल्या आपल्या माता भगिनींना देशाच्या सामाजिक आर्थिक केंद्रावर आणावं लागेल. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासून तर लखपती दीदीपर्यंत अनेक कार्यक्रम आखले. लखपती दीदी हा कार्यक्रम काय माहिती आहे? मोदीजींच्या योजनेतून ज्या महिला रोजगार निर्मिती करून वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवतात त्यांना लखपती दीदी म्हणतात. अशा महाराष्ट्रामध्ये 11 लाख लखपती दीदी आम्ही तयार केल्या. लवकरच 25 लाख लखपती दीदी तयार करणार आहोत. 2028 पर्यंत 50 लाख महिलांना, आमच्या बहिणींना लखपती दीदी आम्ही तयार करणार आहोत. आणि शेवटी 1 कोटी महिलांना लखपती दीदी तयार करण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहे. आमच्या लाडक्या बहिणींना मी सांगून देऊ इच्छितो, आपल्या सरकारने मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात अनेक महिला केंद्रित निर्णय केले. लेक लाडकी सारखी योजना आपण आणली. घरामध्ये मुलगी जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागतच झालं पाहिजे. या दृष्टीनं मुलगी जन्माला आली की 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली की 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये, 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये त्या परिवाराला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. एवढंच नाही, आपल्याला माहिती आहे या काँग्रेसवाल्यांनी मोठे मोठे कॉलेजेस उघडले, खासगी इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज, त्याची फी 2 लाख, 4 लाख, 5 लाख, कुणाला परवडत नाही अशी फी. आज घरामध्ये जर एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, घरचे लोक मुलीला सांगतात, बाई सगळं विकवाक करून तुझ्या भावाला आम्ही शिकवू शकतो, तुला शिकवायला आमच्याकडे पैसा नाही, तुझं लग्नच करायचं आहे, त्यामुळे तू घरी बैस. कितीही हुशार असली तरी ती मुलगी आमची बहीण त्या ठिकाणी शिकू शकत नाही. आम्ही निर्णय केला, आम्ही त्या ठिकाणी आई बापांना सांगितलं, मुलीला शिकवण्याकरता तुमच्याजवळ पैसे नसतील काळजी करू नका, मुलीचे मामा मंत्रालयामध्ये मुंबईला बसले आहेत, ते मुलीचं शिक्षण करतील. आणि आज मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो, MBA असो, BBA असो, लॉ असो, MSc असो, PhD असो, कुठलंही शिक्षण मुलींनी घेतलं त्याची जी फी असेल, 1 लाख असेल, 2 लाख असेल, 5 लाख असेल, सगळी फी आपलं सरकार त्या ठिकाणी भरत आहे. मुलींना शिक्षित करण्याचं काम आम्ही करतोय. आपण एक अजून निर्णय केला, आपल्या महिलांना STच्या प्रवासामध्ये तिकिटात 50% आपण सूट दिली. ज्यावेळी सूट दिली त्यावेळी STचे लोक आमच्याकडे आले आणि आम्हाला म्हणाले, साहेब ही सूट देऊ नका, आमची ST तोट्यामध्ये आहे, ती डबघाईला येईल, ती बंद पडेल. आम्ही सांगितलं, आम्हाला तर बहिणींना अर्ध तिकीट द्यायचंच आहे, तुम्हाला अडचण आली तर आम्ही मदत करू.
आश्चर्य सांगतो, एक महिन्यापूर्वी तेच लोक पुन्हा आले, आम्हाला म्हणाले काही झालं तरी योजना बंद करू नका. अरे म्हटलं मागे आले सुरू करू नका, आता म्हणता बंद करू नका, हे काय गौडबंगाल आहे? म्हणाले साहेब काय सांगायचं, जेव्हापासनं योजना सुरू झाली इतक्या महिलांनी प्रवास सुरू केला की तोट्यात असलेली आमची एसटी आता फायद्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे योजना बंद करू नका. मी पण थोडी चौकशी केली तर माझ्या लक्षात आलं, अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात, तालुक्याला जिल्ह्याला जायचा, तुम्ही घरी बसा, मीच जाऊन येते. तुम्ही गेले की तिकिटी दुप्पट लागतं, तिकडे गेले की पान तंबाखू खर्रा मावा काय काय खाता आणि पैसे बर्बाद करता. मी गेली तर अर्ध्या पैशात काम करते आणि पैसे वाचवून येते. आमच्या लाडक्या बहिणीच आज या ठिकाणी एसटीने प्रवास करतायत. आणि यासोबत आपण निर्णय केला, आमच्या सगळ्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 1500 रुपये महिना देण्याचा निर्णय आपण घेतला. निर्णय घेतला तर हे पोपट काँग्रेसचे, उबाठाचे, शरद पवारांचे चिवचिव करत होते, टिवटिव करत होते, हा निर्णय चुकीचा, होणारच नाही, हे तर जमणारच नाही, पैसा मिळणारच नाही, आता जुमला आहे. या नालायकांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे आपण भरून टाकले. यांचे थोबडे एवढे एवढे झाले. पण बहिणींनो लक्षात घ्या, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, काही सावत्र भाऊ देखील फिरतायत. या काँग्रेसच्या सावत्र भावांनी काय केलं माहिती आहे? या ठिकाणी नाना पटोले आणि सुनील केदार यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख असलेले अनिल वडपल्लीवार काँग्रेसच्या वतीनं हायकोर्टमध्ये गेले आणि त्या ठिकाणी सांगितलं, ही ladki bahin yojana, ही lek ladki yojna आहे, अर्ध्या तिकिटाची योजना आहे, मुलींच्या मोफत शिक्षणाची योजना, या सगळ्या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, या योजना बंद करा. पण तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते. आम्ही कोर्टात बाजू मांडली, कोर्टाने सांगितलं ही योजना सुरूच राहील, ही योजना बंद होणार नाही. आणि आता खुशखबरी ही आहे बहिणींनो, पुन्हा एकदा तुम्ही आमचं सरकार आणलं, 1500 रुपये नाही 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगण्याकरता आलो आहे, आपलं सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आपलं सरकार हे तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारं सरकार आहे. आपलं सरकार हे खऱ्या अर्थानं तुमचं सरकार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये महा